नमस्कार, माझी नोकरी दोनशे सत्तेचाळीस या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण या चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये निघत असलेल्या पोलीस भरती, सरकारी नोकरी, प्रायव्हेट जॉब तसेच I T I बेसवर भरती, दहावी बारावी बेसवर भरती अशा विविध प्रकारच्या भरती संबंधित माहिती बघत असतो. त्यामुळे आजही अशाच एका नागपूर विद्यापीठ प्राध्यापक भरती दोन हजार पंचवीसबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. नागपूर विद्यापीठाच्या माध्यमातून जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्यामध्ये कोणकोणती पात्रता आहे, किती एकूण जागा भरल्या जातील, त्यामध्ये शैक्षणिक पात्रता, वयोमर्यादा, भरतीची जाहिरात अशी संपूर्ण माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, हा व्हिडिओ तुम्हाला नक्की फायद्याचा ठरेल. चला तर मग चालू करूयात. नागपूर विद्यापीठ भरती दोन हजार पंचवीस. नागपूर विद्यापीठाच्या माध्यमातून प्राध्यापक पदासाठीची भरती प्रक्रिया पूर्ण केली जाणार आहे. यासंबंधी जाहिरात विद्यापीठाच्या माध्यमातून प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्यामध्ये सर्वात महत्त्वाची बाब आपण बघू शकता, ही भरती प्रक्रिया कंत्राटी बेसवर होऊ होणार आहे. त्यामुळे कंत्राटी बेसवर भरती प्रक्रिया असल्याने ही बाब उमेदवारांनी लक्षात घेणे गरजेचे असेल. नागपूर विद्यापीठ भरतीचे ठिकाण हे नागपूर असणार आहे. त्यामुळे अर्ज प्रक्रियेची पद्धतही ऑनलाईन असेल व ऑनलाईन ईमेलच्या माध्यमातून उमेदवारांना अर्ज पाठवायचा आहे. पदाचे नाव हे प्रकल्प सहयोगी आहे. त्याच पद्धतीने एकूण पदसंख्या ब्याण्णव भरल्या जाणार आहे व निवड प्रक्रिया ही मुलाखतीच्या माध्यमातून होणार आहे. ज्या उमेदवाराचे बोलण्याचे स्किल चांगले असेल, त्यांचे शैक्षणिक पात्रता योग्य असेल, सर्व अटींमध्ये जे उमेदवार पात्र ठरतील अशा उमेदवारांची निवड यामध्ये केली जाईल. व या भरतीदरम्यान उमेदवाराची निवड झाल्यानंतर या पदासाठी मिळणारा मासिक वेतन हे चाळीस हजार रुपये एवढे असणार आहे. यासाठी ठराविक कालावधी ठरवला जाईल व त्यानुसार कंत्राटी बेसवर ही भरती प्रक्रिया केली जाईल. यामध्ये देण्यात आलेला ईमेल आपण बघू शकता. या ईमेलवर तुम्हाला अर्ज पाठवायचा आहे. त्याच पद्धतीने अर्ज प्रक्रिया केल्यानंतर उमेदवाराची निवड मुलाखतीने होणार असल्याने मुलाखतीकरिता कार्यालय भौतिकशास्त्र विभाग आर टी ई एम नागपूर विद्यापीठ परिसर नागपूर या ठिकाणी तुम्हाला उपस्थित राहावे लागेल. अर्ज करण्याची शेवटची तारीख पंचवीस जून दोन हजार पंचवीस देण्यात आलेली आहे. या तारखेपर्यंत उमेदवार अर्ज करू शकतात व याच पंचवीस जूनला उमेदवाराची मुलाखत घेतली जाणार आहे.
भरती संबंधित काही आवश्यक बाबी. जे विद्यार्थी किंवा जे उमेदवार या भरतीसाठी इच्छुक असतील अशा उमेदवारांना ऑनलाईन अर्ज करायचा आहे. अर्थातच ईमेलच्या माध्यमातून करावा लागेल. अर्ज करण्यापूर्वी जाहिरात वाचणे बंधनकारक आहे, कारण उमेदवार जाहिरात वाचल्याशिवाय अर्ज करू शकणार नाही. केला तर त्यानंतर मात्र काही अटींची पूर्तता न झाल्यास तो अर्ज फेटाळला जाईल. त्यामुळे संबंधित अटींची पूर्तता उमेदवारांनी करणे गरजेचे आहे. त्यामुळे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाहिरात देण्यात आलेली आहे. तसेच संपूर्ण माहिती जर तुम्हाला लेखी स्वरूपामध्ये हवी असेल तर तीसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली असून त्यामध्ये ओपन करून भरतीची जाहिरातवर जाऊन आपण ही संपूर्ण माहिती लेखी स्वरूपामध्ये तसेच त्या ठिकाणी जाहिरातसुद्धा बघू शकणार आहात.
तुम्हाला ही माहिती कशी वाटली? त्याच पद्धतीने अशा विविध माहितीसाठी माझी नोकरी दोनशे सत्तेचाळीस या यूट्यूब चॅनलवर नक्कीच जुळत रहा. चला तर मग भेटूया नवीन माहितीसह पुन्हा एकदा. धन्यवाद.